नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अहमदनगरमधील ताजे पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे तूर, ज्याचे कमीत कमी दर आहे आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा, ज्याचे कमीत कमी दर आहे चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे अठ्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे वाटाणा, ज्याचे कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे सोयाबीन, ज्याचे कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा आहे चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्काचे कमीत कमी दर आहे एक हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार एकतीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे बाजरी, कमीत कमी दर आहे अडीच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे लसूण, कमीत कमी दर आहे साडेसात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे चौदा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर असणार आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते अहमदनगरमधील काही पिकांचे ताजे आणि लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.